300 पायऱ्या उतरून जावं लागेल मित्रांनो. त्यासाठी आपला भरपूर टाईम जाणार आहे आणि मग खाली ती जाऊनच तुम्हाला मी पूर्ण धबधबा दाखवेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक असाल अशी आशा करतो. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे खास, कारण आपण जाणार आहे रामेश्वर सौताडा येथे फिरण्यासाठी. खूप असा मोठा धबधबा आहे मित्रांनो आणि तिथे जाणार आहे आपण खूप दिवसातून. निघालो जवळपास मी 3 वर्षापूर्वी गेलतो आणि त्याच्यानंतर आता चाललेलो आहे. त्यावेळेस आपलं चॅनल नव्हते आणि फर्स्ट टाईम आता आपलं चॅनल सुरू झालेलं आहे. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवा कसा आहे रामेश्वर धबधबा. खूप मोठा आहे, जामखेडच्या पुढे 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सौताडा हे गाव आहे, त्या गावामध्ये हे धबधबा आहे. तिथे एक छोटंसं मंदिर पण आहे, त्या मंदिरात पण आपण जाण्याचा प्रयत्न करू, पाणी नसेल तर जास्त. तर मित्रांनो चला, अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारचं जे बेल आयकॉन दिसत आहे ते दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो जाऊयात आणि आनंद घेऊयात धबधब्याचा.
रामेश्वर धबधबा हा आपल्याला विहंचना नदीवर बघण्यास मिळतो. त्याचबरोबर ही धबधबा डोंगरपट्ट्यातून वाहत असल्याने पर्यटक सतत तिथे गर्दी करत असतात. त्यामुळेच हा धबधबा खूप असा सुंदर बघण्यास मिळतो आपल्याला.
हा धबधबा आपल्याला 70 मीटर उंचावरून आणि 500 फूट खाली आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, ते माझ्या पाठीमागे दिसतंय ते रामेश्वर मंदिर आहे. तर जवळपास आपल्याला खाली 350 पायऱ्या उतरून जावं लागेल मित्रांनो. त्यासाठी आपला भरपूर टाईम जाणार आहे आणि मग खाली ती जाऊनच तुम्हाला मी पूर्ण धबधबा दाखवेल. जास्त पाणी वाहत आहे पण तिकडं आहे मित्रांनो, गेल्याच्या नंतर खाली सर्व तुम्हाला दाखवतो. चला खाली जाऊन बघूयात कसं आहे.
तर मित्रांनो, हे अशा पायऱ्या आहेत. आपल्याला जवळपास 300 ते 350 पायऱ्या खाली उतरून जायला लागणार. खूप दगडे आणि बघू शकता झाडी पण खूप आहे बघण्यासारखी. तर त्यामुळे चला आतमध्ये जाऊया आणि बघूया कसा आहे धबधबा आणि मंदिर. येथील लोक म्हणतात की हे मंदिर जे समोर दिसत आहे आपल्याला ते सीता आणि रामाने बांधलेलं आहे. पण खरं काय आणि खोटं काय हे आपल्यालाही फिक्स सांगता येणार नाही. त्यामुळे बघूया आणि तिथं जर कोणी सांगितलंच खरं तर ते पण आपण माहिती पूर्ण बघून व्हिडिओ बघूया.
तर मित्रांनो खाली उतरताना बघा पूर्ण अशी चारी बाजूनी झाडे आणि मधूनच हे माझ्या पाठीमागे दिसतं हे पूर्ण अशी पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी. हे बघू शकता आता 350 पायऱ्या आहेत. आपण सध्या 150-200 पायऱ्या उतरलोय आणि आता पुढेच आपल्याला धबधबा पाहायला मिळेल. थोडक्यात ट्रॅक वरतून खाली, खालून वरती, खूप मोठा ट्रॅक आहे. 350 म्हणजे पाय ना पाय दुखून राहतात मित्रांनो. बघूया खाली जाऊन कसा आहे धबधबा. तर मित्रांनो आपण 350 पायऱ्या उतरून आल्याच्या नंतर हा आहे खालील नजारा आणि त्या तिकडे धबधबा आहे, इथून दिसत नाही झाडे असल्यामुळे. आपण त्याच्या पलीकडे जाऊन तर पाहणारच आहोत. त्याआधी तुम्हाला हे दाखवतो रामेश्वराचं खूप असं सुंदर मंदिर, ते पण 350 पायऱ्या उतरून आल्याच्या नंतर आपल्याला बघायला मिळतं. खूप अतिशय सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. आणि थोडं थोडं पाठीमागून पाणी पण वाहत आहे आणि तिकडे धबधबा पण आहे, बघण्यासारखा नजारा आहे. खूप सुंदर असा देखना नजारा आहे मित्रांनो. तर मित्रांनो चॅनल आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो पुढे जाऊन धबधब्याकडे बघूया कसं आहे. तर मित्रांनो फायनली आपण थोडासा ट्रॅक करून इथं पोहोचलेला आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे सारे रामेश्वर धबधबा आहे, खूप मोठा आहे हा धबधबा, उंचावरून खाली पडतो. तर मित्रांनो कसा वाटतो तुम्हाला धबधबा आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण असं जंगल आहे कडेने, म्हणजे झाडी आहे. तर मित्रांनो चला इथला धबधबा तर आपला बघून झाला, आता मंदिराचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊयात. तर देवाचं तर दर्शन घेतलंच पाहिजे, तो मग आपण जाणार आहे रामेश्वराचं दर्शन घेऊन, मग आपण जाऊयात वापस. चला तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे ना रामेश्वराचं.
प्रत्येक वर्षी पर्यटक मोठ्या संख्येने या धबधब्याला बघण्यासाठी येत असतात आणि आपणही आज आलेलो आहोत, तर बघूया कसं आहे. तर मित्रांनो 300 पायऱ्या आपण उतरून गेल्याच्या नंतर आपल्याला सुंदर असं रामेश्वराचं मंदिर बघायला मिळेल. ह्याचं पूर्ण काम दगडात केलेलं आहे, त्यामुळे अतिशय सुंदर हे मंदिर बनवलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण झाडी आणि दगडामध्ये काम केलेलं आहे मंदिराचं आणि धबधब्याच्याच कडेला असल्यामुळे सतत येथे दर्शनासाठी पब्लिक येत असतात.
हे आपण बघू शकता कसं आहे, स्वच्छ परिसर ठेवलेला आहे आणि समोरच खूप मोठा असा धबधबा तुम्हाला पण दाखवतो, पण जास्त आता पाऊस नसल्यामुळे वाहत नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर इथं यायचं असेल तर जामखेडपासून जास्त काही नाही, 15 किलोमीटरच्या अंतरावरती हे रामेश्वर मंदिर आहे खाली आणि त्याच्याच बाजूला असलेला छोटासा धबधबा. छोटासा म्हणजे पाऊस नसल्यामुळे छोटासा आहे, पाऊस झाला की खूप मोठा असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत मित्रांनो.